नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दिगंबर गावंडे, प्रेरणा केमिकल. आ आम्ही आठ दिवस झाले या प्लॉटला गिरणारे येथे एक डेमो दिलता Vera five म्हणून, तरी त्याचा रिझल्ट तुम्ही शेतकऱ्याकडून हे करून घेऊ शकता. सर सांगा तुम्ही तुम्हा तुमचं नाव वगैरे.
माझं नाव जयराम हिरामन निंबेकर, राहणार वाडगाव, गिरणाऱ्यापाशी दोन किलोमीटर गाव आहे. तर यांनी हे मी Vera five यांनी वापरल्या वापरायला दिलं होतं मला, तर त्याचे रिझल्ट खूप चांगले. फुटवा बिटवा, काळोखी, फुगवणसाठी एकदम उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे. तर तुम्ही आपलं हे रिझल्ट पण बघू शकताय.
हे पहा, हे पहा प्लॉट आपण चार सऱ्यांना डेमो दिल दिला होता. तर हे पहा क्वालिटी आणि इकडची इकडचे पहा तुम्ही आता. हे बघा, हे बघा, याच्यानंतर हे बघा. तुम्हाला सर कसं वाटलं प्रोडक्ट समजा सर?
प्रोडक्ट एकदम भारी आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय देऊ शकता समजा बुवा?
शेतकऱ्याला असं सांगणं आहे माझं की वापरून बघा, एकदा खात्री करून घ्या. मला आता या बाकीचा प्लॉट जो शिल्लक राहिलेला आहे त्याला पण हे सोडायचं आहे मला आता. मी आज दुपारनंतर किंवा उद्या दुपारनंतर सोडून देणार आहे मी.
धन्यवाद सर.
Vera five Narmada krushi seva Kendra व नर्मदा फर्टिलायझर व ॲग्रो एजन्सी गिरणारे येथे उपलब्ध आहे.